संत म्हणून गावदेवाच्या दर्शनाला येतात, देवाला भेटतात, तुम्हाला भेटतात, त्याबद्दल मला प्रेम वाटतं. म्हणजे तुम्ही वृक्ष आम्ही पक्षी, तुम्ही वृक्ष आम्ही पक्षी, आलो तुमच्या सावलीशी, नका धूळ लोटू या अज्ञान कलाकाराशी. पक्षा घरी कुठली जहागिरी त्याची चिंता तो भगवान करी. आज पाहिलं नागा पुरुषाचे मला त्याची सांगायची गरज नाही, विषय भरपूर अधिक वाक्य कमी. नागा पुरुषाचे विजयसिंह महाराज हे आमचे मेवणे, त्यांची बहीण सुशीला हिच्याशी माझा लग्न विवाह झाला. जवळजवळ 20 ते 22 वर्ष झाले लग्न झालं, तरी सुद्धा दान धर्म केला. पाहिजे काशी तीर्थ, गया, मथुरा, द्वारका, पंढरपूर असे ठिकाण पाहिजे, मुलबाळ झालं नाही. तेव्हा माझी एक अपेक्षा आहे, हे राज्य माझ्या मृत्या पाठीमागे कुणाच्या नावानं करावं हेच माझं मला काही कळत नाही. तेव्हा पत्नी म्हणजे घरातली लक्ष्मी आहे, त्यांच्या कानावर हा विषय घालवतो, नंतर पुढल्या विषयाला सुरुवात.
नमस्कार महाराज.
आशीर्वाद.
महाराज, अहो मला बोलावण्याची कारण?
बोलण्याचं कारण म्हणजे लक्ष्मी, खरोखर तुला देव म्हणून मानावं लागेल. ज्या पद्धतीने रामाची सीता, पाठचे माणसे द्रौपदी, विष्णूची लक्ष्मी, शंकराची पार्वती, गौतम ऋषीची अहिल्या, तशाच पद्धतीने आपण एक भाग्य महान पतिव्रत आहात. माझ्याकडे पाहून हा राजसत्ता राजकारभार आपण दोघांना सांभाळा. भुकेला भूक लागली, तहानल्याची तहान लागली. शेवटी सांगायचं आहे, आपल्या दोघा भाईच्या प्रेम संसाराला वेस आलं नाही, मुलबाळ झालं नाही, तेव्हा हे राज्य तुमच्या माझ्या मृत्यू पाठीमागे तुला दान करावं की कुठं कुठे धन होईल असा माझा विचार चाललाय. याबद्दल आपल्याला काय म्हणतो?
अहो महाराज, आपल्याला मुलगा पण नाही आणि मुलगी पण नाही, मग ही राज्य तुमच्या इच्छानं कोणाच्या नावावर करायचं?
ऐकलं? समजून घ्या जरा, मी काय बोलेल ते कळलं. आज तुम्ही एका मातेचं दूध पिलेलं आहात. लहानपणी खेळला, रांगडला, बागडला. आणि मला एक सांगावं असं वाटतं, मुलगी गरीबाच्या घरात किंवा श्रीमंताच्या बंगल्यात जरी जन्म झाला तरी ते आपल्या म्हणजे त्याच घराची पाहुणी होते ती, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
तेव्हा माझे म्हणणं आहे, हे राज्य माझी अपेक्षा आहे, हे राज्य तुमच्या मेहुण्याच्या नावावर करावं असं माझ्या मनानं घेत, भावाच्या नावावर करावं.
दादाच्या नावावर चालेल.
हरकत हवालदार,
हवालदारांना पाठवा. येऊ का?
आज ना उद्या सांगायचं म्हणजे ज्यावेळेस द्रौपदीची वस्त्र दुर्योधनाने हरण केले, त्यावेळेस गुप्तरा धारण करून लागेल एवढी वस्त्र त्या श्रीकृष्णाने पुरवले. त्याची ती सावत्र बहीण होती. आज हे दोघं बहीण आहेत, येणं जाणे मूळ माहेर राहील. म्हणून मला काय म्हणायचे आहे की हे राज्य आमच्या मेहुण्याचं नाव करावं. हवालदार,
महाराज, तुमच्या मेवण्याला घेऊन यायचं का?
तुमचंच काम राहिलं तेवढं. जा आणि माझ्या
पुस्तकाचे विषय खोडू नका, काय असेल ते सांगा.
मेहुण्याला सांगा, जेवत असेल तर हात धुण्याकरता आमच्या वाड्याला बोलवलं.
जावा. हो महाराज,
अरे,
आम्हाला तुमच्या मेवण्याने सांगितलंय काय?
आमच्या भेवण्याचा आणि बहिणीचा काय निरोप आहे?
तुम्ही इथं जर जेवत असाल
विजापूरमध्ये जेवण असेल,
तर घरी हात धुवायला या.
ते विजापूरमध्ये जेवण असेल तर नागापूर शहरमध्ये हात धुण्याकरता या.
हो, जरा अर्जंट बोलावलंय तुम्हाला.
आमची बहीण तर आजारी नाही,
नाही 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 नाही,
आमच्या भेवण्याच्या रस्त्यावर कुठं परिचय करणार नाही.
अहो नाही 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 नाही,
मग असं त्यांनी आम्हाला निरोप का पाठवला की विजापूरमध्ये जेवण असेल तर नागापूर शहरमध्ये हात धुण्याकरता या.
तीच मला काही सांगितलं नाही, एवढंच मला सांगितलंय.
नक्कीच काय तर भानगड असेल.
चला चला.
हा, चल बाय, बाय, बाय.
आहेत का मेवण्या तुझ्या
आले तुमचे मेवणे. हो.
त्यांना सांगा तुम्हाला आतमध्ये पाषाण विचारते.
हो महाराज, तुम्हाला सांगितलंय पाचारून घालायला.
काय काय अरे दादा, पाचन म्हणलं मला म्हणजे आतमध्ये बोलू नये.
जावा जा, तुम्हाला परवानगी.
बचता रहेगा रंग हमेशा आपके नाम का, बचता रहेगा रंग हमेशा आपके नाम का. महाराज शुक्र गुजारा करता हूँ बंदा आपके दरबार.
आशीर्वाद.
महाराज, महाराज, आतापर्यंत कित्येक वर्ष झालं आमच्या बहिणीचं तुमचं लग्न झालंय आणि कधी आपण दरबारमध्ये बोलवलं नाही आणि आज अचानक तुम्ही मला पाचारण केलं की विजापूरमध्ये जेवण असाल तर नागापूर शहरमध्ये हात धुण्यात करता या. सांगा महाराज, त्या राष्ट्रावर कुठला परिचय असेल, छाती घाल म्हणजे घटाई तलवार करून शत्रू थाई दिशाला पळवून लावेल. जर तुमचा कोणी अपमान केला असेल तर भाऊ पासून हात करण्याची पावर माझ्या हातात आहे. आम्हाला का बोलवलं?
सांगायचं म्हणजे कोणी वैरी आला नाही, कोणी दुश्मन आला नाही, कोणी शत्रू आला नाही.
अचानक आम्हाला का बोलवलं?
आणि तुम्हाला का बोलवलं माहिती आहे?
होय
आज लग्न होऊन 20 ते 25 वर्षे झाली, आमच्या प्रेम संसाराला वेश आला नाही, मुलबाळ झालं नाही.
होय होय नाही. हा हा
अहो मुलबाळ काय झालं नाही तुम्हाला, तुमच्या सगळ्या फौजाच उडल्या ती.
बस काय मग
तुमचा नोकर आहे,
हो
बस
याला एक पट्टा लावा.
बरोबर.
बोल बोला महाराजे, मला का बोलवलं?
सांगायचं म्हणजे हे राज्य माझ्या मृत्यू पाठीमागे, आमच्या दोघांच्या पाठीमागे हे राज्य कोल्या कुत्र्याचे धन होण्यापेक्षा हे राज्य तुमच्या नावाचं करावं असं माझ्या मनाने घेतलं.
हा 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 महाराजे, हे काय तुम्ही खुल्यासारखं बोलतात? हो, तुमचं राष्ट्र मला नको आहे, तुमचं राज्य मला नको आहे. आमच्या वडिलांनी माझ्याकरता पुष्कळ इष्टेट कमवून ठेवलेले आहे. मला तुमचं राज्य नको आहे. मी आल्या पावली परत माघार निघून जातो.
असं नाही म्हणायचं. सांगायचं म्हणजे आज तुम्ही एका मातीचं दूध पेरलात, खेळले, रांगडले, बागडला,
होय, ते काय वडिलांच्या पोटी जन्म घेतलेला आहे.
तर एका आमच्या दोघांपैकी एखादा मृत्यू झाला तर हे राज्य कुणाच्या नावाचं करावं आणि कुणाला द्यायचंय?
तुमचा विचार आहे की संपूर्ण राष्ट्र माझ्या नावाचं करायचं आहे, पण आमच्या बहिणीचा काय विचार आहे हे मला विचारायचं आहे. जा, आमच्या बहिणीला घेऊन या.
आज का वाड्यात?
हा वाड्यातच आहे. नमस्कार महाराज. नमस्कार दादा.
माझे लाडके बहिणी, दरबारमध्ये आलीस, राजांचं दर्शन घेतलं, राजगादी दर्शन घेतलं, माझं सुद्धा दर्शन घेतलं आणि चेहरा पण तिकडचा फिरवला. का आपण माझ्यावरती नाराज आहात?
नाराज नाही तर काय, प्रत्येक वेळा तू घरी माझ्या येतोय, कधी मुक्काम केलास का?
मग होय, कधीच नाही.
दीपावलीला आला त्या वेळेला मुक्काम केला नाही, राखी बंधनला आला त्या वेळेला सुद्धा मुक्काम केला नाही.
होय होय बाई ग, रक्षाबंधनाला मला बोलावलंस तरी सुद्धा मी आलो नाही. दिपोळे सण गेला त्या स्थानात सुद्धा मी आलो नाही. पण बाई, माझ्या पाठीमागं पुष्कळ अशी कामं असतात, नाराज होऊ नकोस. माझा एक ऐक, आजा दीपावली आणि आजा रक्षाबंधन म्हणून आज तू मला ओवाळून घे. तो भाव तुझ्या दारामध्ये उभा आहे.
बंधू तू माझा बहु प्रेमाचा, बंधू तू माझा, ओवाळते तुझला दादा, ओवाळते तुझला दादा, ओवाळते दादा, ओवाळते तुझला दादा.